आज म- महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर शहर शिवसेना पंढरपूर तालुका, युवा सेना पंढरपूर शहर तालुका व मोहोळ विधानसभा मतदारसंघ राजू खरे अशा संयुक्त विद्यमाने या वाढदिवसाचं औचित्य साधून क्रीडाप्रेमींना आणि खेळाडूंना कुठंतरी उत्तेजन देण्याच्या निमित्तानं या क्रीडा क्रिकेटचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली सहा दिवस झालं पंढरी नगरीमध्ये महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यामधून क्रिकेटचे खेळाडू या मैदानावरती येऊन आपला खेळ दाखवले. अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन आमच्या शहर प्रमुख मुन्ना भोसले, तालुका प्रमुख शिवाजी बाबर, सुमित आणि दुसरे आमचे भोसले तालुका प्रमुख या सगळ्यांनी अत्यंत व्यवस्थित कुणालाही त्रास न होता सर्व खेळाडूंचं, सर्व टीमचं व्यवस्थित नियोजन केलं आणि अत्यंत शांततेमध्ये हा क्रिकेटच्या स्पर्धा आज पार पडल्या. सदर स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक एक लाख एकावन्न हजार, द्वितीय पारितोषिक एक लाख व तृतीय पारितोषिक एकावन्न हजार अशा पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खेळाडूला प्रोत्साहन म्हणून ही बक्षिसं लावण्यात आली होती. आज आनंद ह्या गोष्टीचा होतोय की पंढरी नगरीमध्ये अत्यंत दिमाखदार सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा, म्हणजे एक साधा रिक्षावाला माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि या मुख्यमंत्र्याचं कौतुक या पंढरपूरच्या रेल्वे मैदानावरती सर्वसामान्य शिवसैनिक करतात. आज हा आमच्यासाठी अत्यंत सुखद असा दिवस आहे, आनंदमय दिवस आहे. म्हणून मी या जिंकलेल्या सर्व टीमचं व इथं प परिश्रम घेतलेल्या सर्व आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याचं, जिल्ह्यामधून आलेल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. एवढं बोलतो आणि मी माझे शब्द.
राजाभाऊ खरे खैरे.
अ, राजाभाऊ खैरे साहेबांनी खरंच खूप त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप सुंदर टुर्नामेंट ही आयोजन केली होती. आम्ही पुण्यावरतून खास खेळायला आलतो ही टुर्नामेंट, पण पुण्यात जसं नियोजन आयोजन होतं सेम त्या पद्धतीचं इथं आम्हाला आनंद आला खेळायला आणि पब्लिक पण सपोर्ट खूप करत होता. म्हणजे जरी स्थानिक टीम असली तरी इवन पुण्याच्या टीमला त्यांनी खूप सपोर्ट करत होता आणि आनंद वाटला आम्हाला इथं खेळून आणि त्यात पहिलं जिंकून मुख्यमंत्री चषक आणि शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ही टुर्नामेंट ऑर्गनाईज झाली होती आणि चांगल्या रीतीने ही पार पडली.
मुख्यमंत्री चषक.
नमस्कार. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मॅचेस भरवले होते, जिथं खरे साहेबांनी खूप मोठं योगदान दिलं आणि खेळाडूंसाठी खूप मोठी संधी दिली आणि बक्षिसांची खूप खैरात केली खरे साहेबांना आणि
आणि परत.
रन्स आम्ही प- टॉस हरून पहिले बॅटिंग केली. आम्ही अठ्ठ्याण्णव रनचं त्यांना, म्हणजे नव्वद रनचं त्यांना आव्हान दिलेलं होता. मग अ, काय म्हणजे आमची बॉलिंग काय तेवढी पडली नाही आणि त्यांनी खूप चांगली बॅटिंग केली. त्यांनी ती रन इझिली चेस केले. त्यांच्या त्यांच्या हातात विकेट होती. आणि इथे पहिले प्रथम बक्षीस होतं दीड लाख रुपये, प पहिलं बक्षीस होतं एक लाख रुपये आणि तिसरं बक्षीस होतं पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार.
आम्ही दुसरं बक्षीस प पटकवलेलं आहे लाख रुपयाचा.
लाख रुपये.
धन्यवाद.